Sasun रुग्णालयातील डॉक्टरांवरून माझ्यावर आमदार ravindra dhangekar यांनी जे आरोप केलेले आहेत ते फक्त प्रसिद्धीसाठी असल्याची टीका वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी केली आहे. जर धंगेकरांनी माझी माफी मागितली नाही तर बदनामीचा दावा मी त्यांच्यावर करेन, असा इशाराही मुश्रीफ यांनी धंगेकर यांना दिला आहे. मुश्रीफ यांच्या आशीर्वादाने ससूनमधील दोन डॉक्टर काम करत असल्याचा आरोप आमदार ravindra धंगेकरांनी केला. बिल्डर विशाल अग्रवालच्या अल्पवयीन पोराच्या ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार करण्यात आल्यानंतर ससूनमधील दोन डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. यानंतर धंगेकरांनी मुश्रीफांवर तोफ डागली होती. hasan mushrif म्हणाले की, माझा फोन आणि त्या दोन डॉक्टरांचे फोन धंगेकर यांनी पोलिसांच्या ताब्यात द्यावेत आणि तपास करायला सांगावा. अशी खोटी माहिती आणि अफवा पसरवणाऱ्या उमेदवाराला लोकसभा निवडणुकीत पराभवाची धूळ चाखावी लागेल, असे माझे भाकीत असल्याची टोलाही त्यांनी लगावला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.